जय हरी माऊली. आज मस्तपैकी आपण पुण्यामध्ये मुक्कामासाठी आलेलो आहोत आणि आपण अ, पाहू शकता की सर्व वारकरी मंडळी आता इथं निवांत विसाव्यासाठी बसलेले आहेत. तर आपण त्यांना प्रश्न विचारूयात. महाराज, मला सांगा, तुमचं नाव काय?
रामकृष्ण हरी महाराज. माझं नाव तुकाराम महाराज सोनवणे आणि माझं गाव मानकेश्वर, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी. येथून मी आज मला वारीमध्ये येत असताना ही माझी वारी सतरावी असेल. म्हणजे मला वारी करत असताना माझे सतरा वर्ष आज या वारीला पूर्ण होत आहे. म्हणून या वारीचा मला अतिशय आनंद आहे आणि मला अशी ओढ आहे की मी श्री परमात्मा पांडुरंग परमात्मा यांच्या दर्शनाकरता आळंदीहून पंढरपूरला वारीमध्ये निघालेलो आहे आणि हा आनंद हा आनंद गगनापर्यंत न मावणारा आहे. आणि हा सोहळा जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत असा अजर अमर राहणारा माऊली आणि तुकोबारायांचा सोहळा आहे. या सोहळ्यामध्ये म्हातारी, तरणी आणि काही लहान मुले ही पण सामायिक असतात किंवा त्यांनाही पंढरपूरला जाण्याची आस लागते. म्हणून तुकोबाराय बोलतात, आनंद तेथेची मुखी अशी वाचा, बहिरे ऐकती कानी रे, आंधळ्याशी डोळे पांगळ्याशी पाय, तव वृद्ध होती तरणे रे. तव वृद्ध होती तरणे रे म्हणजेच माऊलीची वारी करत असताना म्हातारी माणसं पण जवान होतात. आपल्या सरळ आणि सोप्या भाषेमध्ये सांगायचे म्हणजे नवतरुण होतात. त्यांना चालण्याचा किंवा कुठलाही त्रास होत नाही, कारण वारीत चालत असताना माऊली आणि तुकोबाराय तसेच ज्याने हे विश्व निर्माण केले, जेने हे विश्व निर्मिले, महर्षी देव संस्थापिले, एकवीस स्वर्गाते धरिले इच्छा मात्रे आपुल्या. ज्यांनी हे विश्व निर्माण केलं तोच या वारकऱ्यावरही निरीक्षण करणारा आहे आणि तो कुणालाही वारीत चालत असताना कुठलाही त्रास किंवा कुठलाही आजार होऊ देत नाही. अशी ही ख्याती ज्ञानोबाराय तुकोबारायांची वारीमध्ये चालत असताना आहे. आणि हीच ख्याती म्हातारी किंवा नवतरुण माणसाला बारा महिन्याची एनर्जी देते. त्यांना बारा महिन्याची ताकद या वारीत चालताना येते. जसे अकरा महिने आपण इतर ठिकाणी खर्च करतोय, पण वारीत चालताना ही अकरा महिने जे घालवली आणि मे महिना लागला की मे महिन्यात जशी गाईच्या वासराला तिच्या आईची आठवण होती किंवा तिच्याकडे धाव घेते, तशी वारकऱ्यांची आस पांडुरंग परमात्म्याकडे याच्या अगोदरच ते वेध एक दीड महिन्यांनी वारकऱ्यांना लागलेले असतात. आणि तेच वारकरी म्हणजेच आपण सर्वच वारीत चालत असताना या वारीचा आनंद घेतोय. अशी ही वारी सर्वांना आनंद देणारी, वारकऱ्यांची वारी, ज्ञानोबा तुकोबारायांची वारी, पांडुरंग परमात्म्याची वारी. इतर कुठलेही लोक आणि कुठलेही काही नसताना तुम्हाला निमंत्रण नाही, पत्रिका नाही, कुठंच काही कुणालाच माहीत नाही, पण ज्ञानोबाराय तुकोबारायाच्या सोहळ्यामध्ये सामील होतात. हा आगळा वेगळा आनंद घ्यायला मिळतो. आणि माझे दोन शब्द मी संपवतो. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी माऊली. आपण अ, महाराजांना विचारलं तर महाराजांची आज सतरावी वारी आहे, म्हणजे खूप वर्षापासून त्यांना हा संप्रदायाचा वारसा आहे. आपण अ, महाराजांना विचारूयात, एक दोन तीन प्रश्न विचारूयात महाराजांना. त्या प्रश्नांची उत्तर मला असं वाटतं की खरोखर त्यांना जमतील, कारण की त्यांना सतरा वर्षाचा अनुभव आहे. तर महाराज, मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो.
चालेल.
माऊलींचं संपूर्ण नाव सांगू शकाल का?
ज्ञानेश्वर विठ्ठल पंत कुलकर्णी हे माऊलींचं संपूर्ण नाव आहे आणि माऊलींच्या वडिलांचं गाव आपेगाव आहे.
आपल्याला त्यांनी त्यांच्या गावाचं पण नाव सांगितलं, कारण की काही लोकांना माहित नसतं ज्ञानेश्वर महाराजांचं नेमकं गाव कोणतं. त्यांची समाधी जरी आळंदीला असली तरी त्यांचं गाव हे आपेगाव आहे, हे महाराजांनी आपल्याला सांगितलं. महाराजांना अजून एक प्रश्न विचारूयात की मुक्ताबाई, मुक्ताबाईंची गुरु कोण?
मुक्ताबाईंचे गुरु निवृत्तीनाथ नामदेवराय हे मुक्ताबाईंचे गुरु मी माझ्या मते मानतो.
हा. आणि अं, चांगदेव महाराजांनी कोणाला गुरु मानलं होतं?
चांगदेव महाराजांनी मुक्ताबाईला गुरु मानलं होतं.
गुरु आहे, गुरु आहे.
तर महाराजांना महाराजांनी आपल्याला खूप छान अशी उत्तरं दिलेली आहेत. तरी महाराजांचं आपण टाळ्या वाजवून स्वागत करूयात.
बिस्किट.